कोगनोळीत मी रमाई बोलते एकपात्री नाटकाचे सादरीकरण. डॉक्टर आंबेडकर, रमाई यांच्या संघर्षमय जीवनाचे सादरीकरण. कोगनोळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक प्रेरणा कवठेकर यांनी मी रमाई बोलते एकपात्री नाटकाचे सादरीकरण केले. यावेळी माता रमाई यांच्या लहानपणापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत विवाह, रमाई यांच्या निधनापर्यंतच्या संघर्षमय इतिहासाचे सादरीकरण कवठेकर यांनी केले. एकपात्री सादरीकरणामध्ये उपस्थित महिला वर्ग भावनिक झाल्या. गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे उपस्थितांनी पूजन केले. स्वागत अरुण पाटील यांनी तर प्रास्ताविक नितीन कानडे यांनी केले. संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन प्राध्यापक सतीश भारतवासी यांनी केले. यावेळी रयत संघटना कर्नाटक कार्याध्यक्ष राजू पोवार, ॲड थरकार, ऑल इंडिया पॅन्थर सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चरण कांबळे, अमित शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी प्राध्यापक संतोष भोसले, ग्रामपंचायत सदस्या मनीषा परीट, प्रवीण भोसले, अमर दाभाडे, तानाजी घस्ते, घनश्याम मेस्त्री, रोहिदास ढाले, लक्ष्मण जगताप, अमर विटे, संजय पोवार, विठ्ठल मुरारी कोळेकर, तात्यासो खोत, तौसिफ मुल्ला, सचिन बेरड यांच्यासह ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. नरजित विटे यांनी आभार मानले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.